तर आज आपण नवरात्र विशेष रेसिपींमध्ये हा उपवासाचा मस्त असा खमंग, कुरकुरीत आणि खुसखुशीत असा पदार्थ बनवून तयार केलेला आहे. फक्त एक चमचाभर तेलामध्ये मस्त असा हा पोटभरीचा नाश्ता बनवून तयार होतो. बनवायला अतिशय सोपा आहे. घरात उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होतो. आणि तुम्ही इथे बघू शकता, थंड झाल्यानंतर सुद्धा हा पदार्थ अजिबात कडक न होता, वातड न होता तसाच तो छान खुसखुशीत राहतो. याच्या तुम्ही कडा बघू शकता किती मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत आणि खायला सुद्धा हा पदार्थ अतिशय चविष्ट लागतो. याला तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता आणि त्यामुळेच आज इथे आपण एक साध्या सोप्या उपवासाच्या चटणीची रेसिपी सुद्धा बघणार आहोत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सोबतच इथे मी अर्धा कप इतकी वरई घेतलेली आहे. यालाच आपण भगरसुद्धा म्हणतो. याला स्वच्छ निवडून घेतलं आणि आता आपल्याला ही वरई किंवा भगर कढईमध्ये काढून घ्यायची. याला आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती सतत एकसारखं हलवत छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. याला भाजत असताना आपल्याला याचा रंग बदलू द्यायचा नाहीये, तर सतत एकसारखं हलवत याला छान असं आपल्याला खरपूस आणि कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, मंद ते मध्यम गॅसवरती वरई मी चांगली भाजून घेतलेली आहे. अशी वरई भाजून घेतली की ती मिक्सरवर फिरून घेत असताना पटकन याचं बारीक पीठ होतं. तर या इथे आपली वरई भाजून झालेली आहे. आता आपण याला एका ताटामध्ये काढून घेऊ. ताटामध्ये काढून वरई किंवा भगरीला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता भगर पूर्णपणे थंड झाली की मग आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. याला मिक्सरवर फिरून आपल्याला याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची. तर हे बघा, मिक्सरवर फिरून याची मी छान अशी फाईन पावडर तयार करून घेतलेली आहे. याला आपण भाजून घेतलेलं असल्यामुळे मिक्सरवर फिरून घेत असताना याची अगदी पटकन बारीक पावडर तयार होते. आता यामध्येच आपल्याला 2 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. उपवासाला जर का तुम्ही आलं खात नसाल तर नाही घातलं तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर इथे मी एक छोट्या आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर हा बटाटा सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. उकडलेला बटाटा यामध्ये घातला की मग आपल्याला यामध्ये 2 चमचे ताजं दही घालायचं आहे. दही घातल्यामुळे एकतर हा पदार्थ चवीला चांगला लागतो आणि छान खुसखुशीत होतो. त्याचबरोबर आता हे बारीक वाटलं जावं याकरता इथे मी यामध्ये पाव कप इतकं पाणी घातलं. आता याला मिक्सरवर फिरून याची फाईन अशी आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे बघा, हे मिक्सरवर फिरून घेतलेलं आहे, पण आणखीन हे घट्टसर असल्यामुळे मी आणखीन यामध्ये पाव कप इतकं पाणी घातलं. पाणी घालून याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर याला पुन्हा एकदा पल्स मोडवरती आपल्याला मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. तर हे बघा, ही अशी स्मूथ अशी याची मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता, असं हे फ्लोईंग कन्सिस्टन्सीचं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे वाटण्याकरता एकूण मी अर्धा कप पाण्याचा वापर केलेला आहे.
आता हे मिश्रण आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं हे मिश्रण लागलेलं असल्यामुळे यामध्ये अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे बॅटरसुद्धा आपल्याला या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे भाजलेला शेंगदाण्याचा जाडसर कूट घालायचा आहे. त्याचबरोबर इथे मी 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक पाव चमचा इतकं आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट घालताना थोडंसं बेतानेच घालायचं. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सगळं हे आपलं छान यामध्ये मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं आपण याला असंच भिजू देणार आहोत. तोपर्यंत इथे आपण यासोबत खाण्यासाठी एक झटपट अशी चटणी सुद्धा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 2 चमचे भाजलेले शेंगदाणे टरफलं काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर 2 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि 2 हिरव्या मिरच्या तुकड्यांमध्ये घेतलेल्या आहेत. ही चटणी अतिशय झटपट बनून तयार होते, खायला सुद्धा मस्त लागते. तर आता हे सगळं घेतलेलं साहित्य आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता ही चटणी बारीक वाटली जावी याकरता आपण यामध्ये पाव कप इतकं पाणी घालायचं आहे. झाकण लावून मिक्सरवर फिरून याची बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. तर हे बघा, मस्त अशी ही चटणी या ठिकाणी वाटून झालेली आहे. आता तयार करून घेतलेली ही चटणी आपण एका वाटीमध्ये काढून घेऊ. चटणी खायला मस्त खमंग लागावी याकरता यावरती आपण एक तडका सुद्धा घालणार आहोत. त्यासाठी इथे बघा, मी एक चमचाभर तेल गरम करून घेतलं, यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरं घातलं आणि मस्त कडकडीत फोडणी मी चटणीवरती घातलेली आहे. आता जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही तडका नाही घातला तरी सुद्धा चालेल. ही चटणी तुम्ही अशीच खाल्ली तरी सुद्धा खायला खूप छान लागते. तर हे बघा, चटणीवरती तडका घातला, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि मस्त अशी ही चटणी आपली तयार झालेली आहे. अतिशय झटपट बनून तयार होते आणि खायला सुद्धा मस्त चविष्ट लागते. आता चटणी तयार करून झाल्यानंतर आपण आता पुढची कृती करायला घेऊ. इथे आपण जे बॅटर भिजत ठेवलेलं होतं ते सुद्धा अगदी व्यवस्थित भिजलेलं आहे. याला पुन्हा एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर या इथे तुम्ही या बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ किंवा अगदीच घट्टसर करायचं नाहीये. आपण इडली बनवण्यासाठी जसं बॅटर बनवतो अगदी तसंच बॅटर इथे मी बनवून तयार केलेलं आहे.
आता पुढची कृती करण्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवलं आहे. यामध्ये फक्त एक चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. त्यानंतर पळीच्या मदतीने बघा अशा पद्धतीने या पॅनमध्ये हे बॅटर घालून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. याला आपल्याला खूप जाडसर घालायचं नाही आहे आणि खूप पातळसुद्धा नाही. तर हे बघा, एक पळीभर बॅटर मी या पॅनमध्ये घालून व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे.
आणि तुम्ही इथे बघू शकता हे बॅटर पॅनमध्ये घातल्याबरोबर याला छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. आता गॅस मध्यम करायचा आहे आणि यावरती झाकण ठेवून 2 मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटं यावर झाकण ठेवल्यानंतर बघा वरची बाजू थोडीशी कोरडी झालेली आहे आणि याच्या कडा सुद्धा छान क्रिस्पी झालेल्या आहेत. आता याला आपल्याला दुसऱ्या बाजूने भाजण्याकरता पलटी करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं हे हलक्याशा तांबूस रंगावरती छान कुरकुरीत भाजलं गेलेलं आहे. दुसऱ्याही बाजूने याला आपण व्यवस्थित छान कुरकुरीत होईस तोपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तर दोन्ही बाजू व्यवस्थित याच्या भाजून झाल्या की आता याला आपल्याला पॅनमधून बाहेर काढून घ्यायचं आहे. याला तुम्ही उपवासाचं धिरडं असं सुद्धा म्हणू शकता. आता आणखीन एक धिरडं मी तुम्हाला अशाच पद्धतीने बनवून दाखवते. तर पॅनमध्ये 1 चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये एक पळीभर हे बॅटर घालून व्यवस्थित पॅनमध्ये चांगलं एकसारखं पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर हे शिजण्याकरता आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं यावरती झाकण ठेवून मध्यम गॅसवर आपण हे शिजवून घेतलेलं आहे. वरची बाजू थोडीशी कोरडी झाली की मग आपल्याला दुसऱ्या बाजूने भाजण्याकरता सुद्धा याला पलटी करून घ्यायचं आहे. तर याला सुद्धा दोन्ही बाजूंनी हलक्याशा तांबूस रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा दुसरं धिरडं सुद्धा इथे आपलं भाजून झालेलं आहे. तर अशा रीतीने इथे आपला हा उपवासाचा वरून छान कुरकुरीत खमंग आणि आतून मौसूत असा हा जाळीदार नाश्ता या ठिकाणी बनून झालेला आहे. तर या ठिकाणी हे धिरडं तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार बनून तयार झालेलं आहे. वरून छान कुरकुरीत झालेलं आहे आणि आतून मस्त मौसूद. याच्या तुम्ही कडा बघू शकता, मस्त अशा या कुरकुरीत कडा याच्या झालेल्या आहेत. खायला सुद्धा त्यामुळे ते मस्त खमंग आणि कुरकुरीत लागतं. याला खूप जास्त वेळ जर का आपण असंच ठेवलं तर अजिबात कडक होत नाही आणि वातड सुद्धा होत नाही. तसंच ते मौसूद आणि छान कुरकुरीत राहतं. एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत तुम्ही याला नक्कीच खाऊ शकता. उपवासाच्या दिवसांमध्ये नेहमी नेहमी तीच तीच साबुदाणा खिचडी खावीशी वाटत नाही किंवा सारखीच साबुदाणा खिचडी खाऊन पोटसुद्धा भरत नाही. मग अशा वेळेला हा मस्त असा खमंग आणि कुरकुरीत पदार्थ तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. त्यामुळे या नवरात्रामध्ये हा मस्त असा खमंग कुरकुरीत नाश्ता किंवा पदार्थ तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.